घराघरातल्या भिंतींवर सुविचार, तसबिरे, प्रेरक विचार लावलेले असतात का? तर ते सतत आपल्या डोळ्यांसमोर राहावेत म्हणून. परंतु आपले त्यांच्याकडे लक्ष जात नाही आणि त्या केवळ शोभेच्या वस्तू होऊन राहतात. मात्र कधीकधी जाणीवपूर्वक त्यांच्याकडे पाहावे, त्यातून खूप मोठा अर्थबोध होतो, जगण्याची प्रेरणा मिळते आणि निर्जीव भिंतीसुद्धा आपल्याशी बोलत असल्याचा भास होतो. पैकी घराघरात नजरेस पडणारा स्वामी समर्थांचा एक मौलिक विचार म्हणजे कोणतेही कारण असो, रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतरनं अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, मनशांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, नशीब बदलेल. हे विचार नित्य आचरणात आणले तर आपले आयुष्यच बदलून जाईल. आजच्या काळात क्षणाक्षणाला लोकांचा राग उफाळून येतो, भांडण तंटे होतात, अपशब्द काढले जातात, वैरभाव निर्माण होतो. रागारागात आपले आणि दुसऱ्याचे मनस्ताव बिघडते आणि वरचेवर रागवण्याच्या, मनस्ताप करून घेण्याच्या सवयीमुळे उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार इत्यादी आजारांचा शरीरात स्थान मिळते. आमरण गोळ्यांचा ससेमिरा सुरू होतो. अकाली आजार, शस्त्रक्रिया, मृत्यू ओढावतो. हे प्रकरण तिथे थांबत नाही तर पुढी पिढी वैरभाव सुरू ठेवते आणि दुष्टचक्र सुरू राहते. यासाठी वरील सुविचारात म्हटले आहे की कोणतेही कारण असो, छोटे किंवा मोठे, रागावू नका. राग येण्याची क्रिया स्वाभाविक असते, परंतु क्षणभर त्या भावनेवर मात केली तर राग आणि पुढील संभाव्य परिस्थिती नियंत्रणात आणता येते. सरावाने राग नियंत्रणात आणता येतो. त्यासाठी फक्त तो एक क्षण सावरता आला पाहिजे. रागाच्या भरात आपण मोठ्यांना बोलतो, अपशब्द काढतो, जे ध्यानीमनीही नसते तेही बोलून जातो. याचा परिणाम म्हणजे तो क्षण निसटून जातो, पण शब्द मागे राहतात. यासाठी त्या क्षणी मन शांत ठेवा, विचार करा. विचार कसला? तर खरेच रागवण्याची गरज आहे का? माझ्या रागवल्याने बदल घडणार आहे का? रागाच्या भरात समोरच्याचा अपमान होणार आहे का? आणि त्या रागाने मला त्रास होणार आहे का? या गोष्टीचा विचार केला तर तेवढ्या वेळात रागाने जे काही कारण आहे त्याची तीव्रता कमी होईल, मन शांत होईल. एखादं वेळेस तुम्हाला जे समजेल की कायमस्वरूपी तुम्ही स्वतःच्या विचारावर नियंत्रण मिळवू शकाल. त्यांचा त्रास तुम्हालाही होणार नाही आणि इतरांनाही होणार नाही. या सुविचारातले शेवटचे वाक्य अत्यंत प्रभावी आहे. ते म्हणजे विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, नशीब बदलेल. आपले विचार आपला आचार घडवतात.
अविचाराने केलेली कोणतीही कृती पश्चातापाला कारणीभूत ठरते. म्हणून प्रत्येक काम हे विचारपूर्वकच केलं पाहिजे. आपले विचार नकारात्मककडे झुकत असतील तर त्यांना आळा घालून सकारात्मक विचारांचे पारडे जड केलं पाहिजे. आपण जी कृती करतो त्याला आपले विचार कारणीभूत असतात. म्हणून आपली परिस्थिती बदलण्याचे सामर्थ्य आपल्या विचारांमध्ये आहे. त्या विचारांवर शांतपणे आणि विचार केला पाहिजे. आपोआप आपल्या स्वभावाच्या कामात आणि आयुष्यात बदल घडून लागले आणि या बदलांबरोबरच नशीबही बदलू लागले. स्वामींची ही शिकवणी आपणही लक्षात ठेवूया आणि जास्तीत जास्त ती आचरणात आणण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि श्री स्वामी समर्थांचा हा उपदेश तुम्ही नक्की पाळा.